लाडक्या बहिणींना 2100 रुपये हप्ता मिळणार, राधाकृष्ण विखे पाटील. बातमी येत आहे bureau report DSP news live मधून. जलसंपदा मंत्री आणि अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा नागरी सहकार सोहळा हा आयोजित करण्यात आला होता. राहत्या शहरातील नागरिकांनी राधाकृष्ण विखे पाटील यांचा नागरी सत्कार आयोजित केला होता. या कार्यक्रमाला आमदार अमोल खताळ यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सत्काराला उत्तर देताना राधाकृष्ण विखे पाटील यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठे भाष्य केले. लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता कधी देणार याबाबत विचारलं असता त्यांनी आपले मत व्यक्त केले. लाडक्या बहिणी कारभारी झाल्या आहेत. विरोधक म्हणायचे तुमची योजना बंद होणार आहे. योजना बंद झाली का असा प्रश्न राधाकृष्ण विखे पाटील यांनी नागरिकांना विचारला. यावर उपस्थितांकडून अपेक्षित प्रतिसाद येत नसल्यानं चिंता करू नका, मी पैसे मागणार नाही, चालू आहे की बंद आहे याचं उत्तर द्या असं राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले. आता जानेवारी महिन्याचा हप्ता येईल. मार्च महिन्यातील बजेटनंतर लाडक्या बहिणींचा हप्ता 2100 रुपये होणार असल्याचं वक्तव्य राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं. महायुती सरकार लाडक्या बहिणींना कधी दूर करणार नाही हे तुम्हाला आवर्जून सांगितलं पाहिजे असं राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले. शिर्डी मतदारसंघाच्या वतीने आयोजित जाहीर नागरी सत्काराच्या कार्यक्रमात विखे पाटलांनी लाडकी बहीण योजनेबाबतही वक्तव्य केलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जानेवारीमध्ये हप्ता 26 जानेवारी पूर्वीपासूनच मिळण्यास सुरुवात होईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता 26 जानेवारी पूर्वीपासूनच मिळण्यास सुरुवात होईल अशी माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली होती. राज्य सरकारने जानेवारी महिन्याच्या लाभाच्या वितरणासाठी 3690 कोटी रुपये महिला व बालविकास विभागाकडे दिले आहेत. डिसेंबर महिन्यात 2 कोटी 47 लाख विद्यार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची रक्कम मिळाली होती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्य सरकारने जुलै 2024 पासून सुरू केली आहे. या योजनेचे पहिले 2 हप्ते एकत्रितपणे ऑगस्ट महिन्यात देण्यात आले होते. त्यानंतर डिसेंबरपर्यंत एकूण 6 हप्त्यांची रक्कम लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आली. म्हणजेच 1500 रुपयांप्रमाणे महिलांना एकूण 9000 रुपये मिळाले आहेत. महायुती सरकारने निवडणुकीच्या काळात लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार याची प्रतीक्षा लागली आहे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.